हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा रात्री भजन वगैरे झालं, आता आम्ही चाललोय रानात. तर आता स्वयंपाक वगैरे झाला आणि निघायचंय, आल्यावर जेवण वगैरे करायचंय.
दोन हजार मध्ये
चला सुख सुख चला,
तिकडचं चला, लाईट आली की
लाईट आहेच की मग. तर आता चाललोय रानात ज्वारी बघायला.
ज्वारी काढून टाकली, कंस इथं आणून टाकले,
हो जिमे कशी झोपली होय का
<laughs> पेंड्या बांधायच्या राहिल्या तर
जिमे? ऐ जिमे जाऊ का? Bye bye.
ते केळ खाऊन सुस्तावली,
केळं खाऊन सुस्तावले झोपली.
केळी खाल्ली तिने.
चला
ते काय लावलंय का?
किती किलोमीटर आहे इथनं रान? किती लांब आहे?
सात आठ किलोमीटर.
इथून आहे ना जीवर दोन दोन किलोमीटर आहे का? नाही मग कमीच आहे ना. इथं इथून ना जीवर दिसतंय सगळं, जीवर इथं.
तेवढंच पुढे
हम्म रान इकडे आहे आपलं, वर आहे तिकडे लय वर
तिकडे लाव.
हा रान इकडे जीवर.
आहे.
काय तो पळाल तो
काय पळालं काय पळालं?
काय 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 बोका <laughs> आलो आता रानात बघा.
बोक काय
आणि सागर म्हणतोय आता धर इथं पात.
नाही बोका बी नाही वेगळंच काय
ते हे दुसरं काहीतरी असं बोक
हा
दुसरंच काय तर.
इथलेच पात धरते आता.
ते सायाळू पक्षी
होय धरू
हा
होता काय किती सायाळू असतो
नाहीत पत्ता.
हा ही चालू कर आपलं, बारीक बारीक काढून ठेव.
काटा असते ते.
काय करायचं त्यात?
नेते बारामतीला
शेरडांना खायला
पण त्याचं काटा गवत होता हो ह्या रानात.
बारामती बारामतीला येतो.
बारामतीला कशाला
तीच असं
काय करू, पूजा मामीला आणि प्रियंका मामीला देऊ.
<laughs> कशाला?
म्हणजे रानातल्या
हे खालची केळी ती वरची केळी.
अगं मागच्या सोक्याने आणलं रानात, त्याला रान पण कुठून कुठवर आहे माहिती नाही, नीट सांगता पण येईना. हे म्हणायचा ती नाही आपलं इथून इकडं हाय, ती इथं काय रवलेलं ते दाखवायचं, तिकडचं दाखवायचं, ती नाही म्हणायचा इकडच आहे इकडचं.
त्याला काय माहित आहे.
तरी सागरचं रान आहे या.
ती केळी
हा
पुढे आणि ती केळी तू बघितली नव्हती वय काय काय.
ते ज्वारीमुळे मला
त्याच केळीतली पिटी
हा इकडं बघा, इकडं
दिसलीच नाही
पिकलेलं
पूर्ण रान आहे ह्याच्या ज्वारी सगळी, ही पण तुम्हाला दाखवायचं. ही तर सगळी कुसाळच आहे तिथून आता हाय का.
आणि इथं आली रानात मग तीन वरची केळी माहित नाही.
चला हा
मुरुम आहे सगळं.
हे मुरुम आहे सगळा,
इथं मी आलते ना तेव्हा सगळी ज्वारी मोठी होती, त्यामुळे मला पलीकडली केळी दिसली नाही.
मोर म्हणजे इथं काहीच नव्हतं, असं पडाक होतं तिकडलं, पण आम्ही आपलं
दिसली ना
हा
नांगरून नांगरून केलं.
ज्वारीमुळे होय. मागच्या वेळेस आलतो तेव्हा होते की.
ट्रॅक्टरवाला नग म्हणत होता.
होक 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 ह्याला वड, ह्याला वड.
इकडे राहायचं इकडे कसं
हा ते बाटूक बाटूक ठेवलंय.
हम्म बघ काय म्हणते माझ्या रानात तुला लाव का डोक्यात.
होय होय. इथून वाट आहे बघा इकडं सगळी कुसाळच आहे इथून इकडे जायला. ही पण बरंच रान पडलंय बरं का, हे पण लेवल केलं नीट केलं तर होईन.
बिगर पाण्याची असते आली. एक सुद्धा पाणी नाही ह्याला, पावसाचा एकच पाऊस पडला.
पांडाव दिसलं बाबा इथंच घातलेलं.
हे काय पांढरा ते तो किती ओळ बांधली तशी ती
हो, बघ दिसते ते.
कुणी बांधली या?
म्या बांधली.
दोन केळी तो इकडे.
मला वाटलं सागरने बांधली.
ते
हा
सागरला काय येतं सागर मोठा असा काढून टाकतोय तू कुठल्या कुठं
मग तुला माहित
हा ही काय इसकटलेलं, ही काय कशा पण टाकल्यात.
पेंडीला पेंडी लावत नाही काय नाही,
अरे गोळा करून पण नीटनाटकं बांधायचं.
हम्म हे ज्वारी बघा,
कुठल्या कुठं कसा मी टाकतोय.
कॅनेल तर तिथं आहे समोर.
ही इथं ही जागा लय आटली ह्याच्यात.
येऊ कामदार, बघू बघू किती किलोचा आहे, किती किलोचा आहे?
हा
पाच किलोच्या पुढे आहे का? आले आल्या दगड उचलायला लागले आणि मम्मी पप्पा गेल्यात बघा त्या कोपऱ्याला. एवढं रान होतं बघा, लिंबापासनं ते ह्या लिंबापर्यंत. ह्यांचं काम चालू आहे, दगड उचलायचं. लय दगड आहेत हे काय
तसं मोठ मोठी
मोठी संपली. हे आहे ते मोठा दगड का उचलायची ती? हो का इथे पण आहे, हो इथं पण आहे, हो का इथं पण आहे.
ते नाव.
आता नंतर काय करायचं ह्या रानात?
हा ह्यात उडीद उडीद नाही तर बघू.
ह्या रानात काय करायचं आता? उडीद पावसाळ्यात असतो ना उडीद.
हा
इकडं केळी, इकडं पण केळी आहे.
मला बांधणं उरतात. ती नेली की घरी काल काढून
नेली होय?
काल काढत होती की केलता की व्हिडिओ कॉल
एक तासभर आलती.
होय,
एक तास आली होती.
मोठी. हा
बरं असू द्या, चला आता घरी.
इकडं चालू आहे ना.
हुरडा आणायचा की लगेच चोळायचं म्हाताऱ्याने, कंस आणायचं जाऊन.
हा आता घरी निघालोय आणि आका म्हणती या ज्वारी काढल्यावरती आलायत, हुरडा होता तेव्हा तर आलायत का, हुरडा खाल्ला असता.
मग काय मागल्या पंधरा दिवसात आला असता हुरडा, हरभऱ्याचा ढाळा हे खाल्ला असता.
<laughs>
आता उगा नुसतं येईन जरा,
असू दे, आता होतं निमताने आलो, असं नुसतं ह्याच्यासाठी येणं होतंय का?
मग नाही होत यायला.
हा, त्याच्यामुळे निमताने आलोय तर जावा म्हणलं रानात. ए काय तुम्ही भांडणं करता तर सारखं?
सारखी भांडणं करते.
हा
तिने माझ्या शर्टात दगड ठेवला होता मला.
तू ठेवला का तिने ठेवला?
तिने
<laughs> या नारळ एवढा दगड तिच्या त्या मागच्या हो ते होडीत ठेवला या.
टोपीत टोपीत
हा टोपीत. <laughs>
बोच.
तो ती कशी करते, तो तो पप्पाला फुल लावते मागणं केसाला.
ऐ ऐ ऐ काय होतंय काय? हा धर मोबाईल. चला बसू का?
तर बघा आता आम्ही आलोय घरी आणि इकडं ना इकडं घरी घरापाशी काय जागा नाही, त्यामुळे तिकडं कंच टाकले तर आणि तिथल्याच तिथल्याच एक दीदीने मला चहा प्यायला बोलवले, ती पण आपली फॅन आहे. तर चला आपण कंच पण बघू आणि चहा पण पिऊ. तर पप्पा आणि त्यांनी थांबल्यात घरी आणि आम्ही चाललोय तिकडं. तर घरापासून जवळच आहे.
हो की घेवड्याचा येल ह्याला शेंगा किती आले तुला सकाळी आका तोड म्हणले होते की नेहला पपईला पपया पण आले तर.
अगं मी तोडले की चार पाच.
इकडं राहिले ते
हा तिथं अडचण आहे जरा. तिथं लाल पेरू पपई घराच्या मागं काय काय लावलंय.
आणि कसं वाटलं रान नक्की सांगा कमेंट करून. आता जिंतीला निघायचंय,
जेवण वगैरे करायचं,
जेवण
जेवण करायचं आणि निघायचंय.
जिंतीला निघायचं. कंस बघू आपण आता.
तर जवळच आहे बघा, हो का हे आपलं घर आहे आणि हो इथं जायचंय, इथं मंदिर आहे.
हा आणि इथं मंदिर आहे.
इकडं टाकलं बघा कंच.
गाडी
आणि ही बघा ही आपलं घर आहे. इथनं आलोय आम्ही आता कंच बघायला. झाकून टाकलं चांगली.
खास कंस बघायला नाही आलो, चहा प्यायला आलो. या कंसांना काय बघायचं.
ही बघा कणीस असं आहे.
हा अहो रानात गेलो होतो. काय आता?
कशीच वाटते कंस नक्की सांगा कमेंट करून.
हा
ममा
बघा त्या पाहुण्याला म्हणा त्या दोघीचा
हा डोक्यावर घ्यायचं असतं बाई.
होय, उंचीला लुकड्याला सेमच आहे.
हा सेमच इथं. दोघींची पण लग्न जमल्या, दोघींची पण हायत.
हो.
आता कोणावर अक्षदा आधी पडतोय काय माहिती.
कोण आधी नवरी होते काय माहिती.
त्यांना लाव की माझ्या.
युद्ध.
बाटली कुठे गेली बाहेरची?
रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी रात्रीच द्यायचं होत.
हा, नाही आता चाललंय ना तुम्ही सारख्या टायमाला द्यायचं.
हा रात्री त्या म्हणलं ना तेव्हा पप्पा बाहेर बसले, तेव्हा
हा, दे.
बॅगेत.
पप्पा दिलं.
हा ठेवा बॅगेत.
होय होय का काळा द्यायचा का कुठला द्यायचा?
काय ब्लाऊज पीस होय मला?
हा दोघीला बी.
काळा कशाला देते? काळा नको नको काळा नको.
नको मग हे दोन देऊ का?
हा दुसरं दोन्ही कोणचं पण दे. काळा कशाला?
हे काय हे दोन धर.
जी मग
येत
काळा नाही.
हा
आहे माझी
म्हण
दोन काळा.
टोपी घेतली का?
मम्मीला दिन रामकृष्ण हरी म्हण म्हण.
हा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा धर आता तुला तुला धर, तू धर दिला.
शिकते शिकते.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
रात्री असं सगळ्या बायकांना हे दिलं, पीस
टोपी टोपी घेतली का?
तो तिथं तिथं बघितलं तिथं
दिली, रामकृष्ण हरी सगळ्यांना श्रीफळ दिलं, रामकृष्ण हरी सगळ्यांना वाटलं.
बाहेर ठेवली ती इकडं तिकडं.
आम्ही राहिलो होतो त्याच्यामुळे आता आम्हाला टायमाला दिलं.
हा जायच्या टायमाला
तर चला आता आम्ही निघालोय घरी. तर रानात गेलतो, रानातनं ज्वारी ही बघून आलो, काढून ठेवलेली आहे. पण रान म्हणजे बरंच असं पडीक आहे ना, मग ते कसं नीट करायचं कसं काय ह्या दोघांचं झालं नियोजन.
पडे काय
आम्ही दोघं काय नाही सा ह्यांनी म्हणले जर माती चांगली खोल असेल तर त्या रानातली माती इकडच्या रानात मुरमाच्या रानात बसवायला बरी पडल. आणि ह्यांचं ही दोघंच ही दोघं जण चाललेत पुढं बोलत. सागर माग काय म्हणतोय या बघ
काय
म्हणलं हा रान नीट करायला बरं आहे, पण माती किती निघून त्याच्यावर मिळणार. म्हणलं कळतं का कळतं का काका म्हणतात म्हणून आपलं काय पण.
कळ कळू नाही तर नाही कळू. हा, मग काय त्याला माहिती आहे काकांनी शेती केली माहिती आहे काकांना.
रानात ज्वारी काढता येईना, दारू धरता येईना आणि मातीचा मेळ लावतोय. म्हणलं काय
हाय आता काका इकडनं तिकडनं बापू मामा सांगते ते आपल्याला लावते ते या सरळ करायला.
हा
चला.
पडा पाया.
काय?
धरा तुमच्या पण. सर्दी जाऊ दे.
ती वाळत चालली.
हम्म?
हा? ते तसंच होतं पहिलं, खालचं पान सुकत सुकत जात,
कसं काय?
हम्म.
वर वाढत जाते, खालचं सुकत जात.
तुझ्या
होय होय.
शिल्लकच आहे. जाऊ कसं हे.
<laughs>
काय नाही पडायची लगेच.
म्हणजे वडील आले पहिले म्हणलं.
चला आता निघालोय आम्ही जिंतीला. आधी केशव मामाकडे जायचं, तिथं केशवपाशी थांबायचं, दादांची गाठ घ्यायची. रात्री घेतली सगळ्यांची गाठ, पण आता जाता जाता एक थोडा वेळ थांबायचं पाच दहा मिनिटं.
दादांची पण गाडी घेतली तेव्हा झोपलेलं.
काय वहिनी मग काय, मी दादांना बोलून आली की दादांनी डोक्यावरून हात फिरवला, कोण या बॅटरी लावायला लागलं. म्हणलं नका बॅटरी लाव दादा, मीच आहे वैशाली म्हणलं, जिंतीवरनं आली या. होय वैशाली हाय वय, कस काय कोण कोण आलंय काय भानगड.
हिला प्रियंकाच म्हणलं त्या दिवशी ना, प्रियंका
हा हा
हा आणि सागरला बघ की लांबनच ओळखलं.
आली काय म्हणलं, लगेच ओळखलं. हा.
जीवरवाडीचं पोरग आहे.
हा जीवरवाडीचं पोरग आहे म्हणले.
सागर.
हा बरोबर ओळखलं.
चेहरा ध्यानात ठेवला.
रात्री मग म्हणले कोण कोण आलंय काय विषय सांगितलं. म्हणलं सागरच्या पप्पांची पुण्यतिथी, म्हणलं आम्ही चाललोय जीवरवाडीला म्हणलं.
हं.
त्यांनी मी ताय आम्ही सगळेजण आलोय म्हणलं. बर बर म्हणले. तर चला आता निघू का मग आका?
जा सकाळ हो हो जावा, सावकाश जावा.
हा बघ मग जा बाजारला. हा आज सोमवार आहे, बाजार आहे, कर बाजार
जात्याची गाठ घेऊन दादाची जाता जाता हाय का नाही ग? मला हेल्पड झालं बस.
त्याच्या मनाने. आता मी तरी काय सांगू.
मग मला जावं लागेल ग, कसं जमवायचं लग्न आहे ते.
हा हा नाही जावं तर लागणच ना.
त्याचा मित्र एका वर्गात दोघं आहेत.
मग तुझ्या लग्नाला येईन का ती मित्र?
येईन का तुझ्या लग्नाला?
होय हा
जोडीने बोलवणार आहे.
होय, जोडीने बोलवणार आहे होय.
आता जेवढे जेवढे लग्न झाले सगळे जोडे.
मला म्हणत होता गडंगण जेवाय घालायचं का त्याला.
हा. कुणाला?
त्याला म्हणलं आता लग्न उद्या आलं आणि कवा गडंगण जेवाय घाल, त्याच्या माग किती पळापळी आहे, हाय का
हा
आता येते.
नाही?
आधी पंधरा दिवस आधी गडंगण असतं या.
हा, आणि आला नव्हता ना ते, आता आलाय दोन दिवस झाले.
हा तुम्हाला पण फिरावं लागेल गडंगण खायला बोलवून त्यांच्याकडं.
मग काय.
कोण कोण बोलवणार गडंगण खायला ह्यांना? हा
हम्म.
तुम्ही बोला सगळे युट्यूब फॅमिली प्रत्येकाच्या घरी.
<laughs> जाणार का तुम्ही सगळ्यांच्या घरी?
मग काय,
हा.
हा बोलवायला सगळी बोलवते ना तुम्हाला. होय आका, तुम्ही जाणार का?
हा मग काय.
सगळ्यांच्या घरी जायचं एक.
सगळ्यांच्या घरी जायचं या. तर चला असू दे, आता निघतो आम्ही जिंतीला.
हम्म.
दादाची गाठ घ्यायची आणि लगेच निघायचं दादांची केशवची, कारण कोमल वहिनी आणि काकी घरी नाही तर दादा आणि केशव आहेत, त्यांची गाठ घ्यायची आणि लगेच निघायचं. आता बारा वाजून गेलेत बघा.
लागलं
बारा वाजून किती मिनिटं झाल्यात?
सगळं
हो सव्वा बारा वाजलेत. चला चला, bye bye bye
चला.
Bye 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 bye.
bye करा, Bye bye. <laughs>
बंद कामच.
तर बघा आता आम्ही आलोय पोपळजमध्ये आणि मामांनी आल्या आल्या पाहुणचारासाठी इकडं स्लाइस आणले आणि हे पण आलं. तर एकटंच एक प्यायतात. <laughs> इकडं इकडं वाटा वाटी चालू आहे. तर पिल्या एकटाच घरी आहे, कारण कार्तिकी आणि चिकू गेले तर शाळेत आणि मामी गेलेत कामाला.
हॅलो,
तर दादांना
आलो इथं पोपट मध्ये, आता निघायचं पोपट मधनं.
हो मामा टकाटक युनिफॉर्म मध्येच आलं बाबा.
हा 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 इथे आता
शर्ट घातला ग जरा थोडं.
झोपलेला तुम्ही कस काय
निघायचं दहा पाच दहा मिनिटात.
हा,
झोपलेलात की तुम्ही?
बळच मन झोपलेला. आता तुमच्या देखत ही घेऊन आलोय या.
<laughs> अहो म्हणजे
हा, तुमच्या पुढं तुमच्या पुढंच मी आलोय या.
आम्ही आल्यावर काय खरं नाही.
हा,
आम्ही आल्यावर तुम्ही झोपलेला तो सगळी दरवाजे लावलेली ही
कोणची? आणि तुमच्या पुढं कोण आले?
गार लागतंय का?
राहू द्या.
हा,
गार लागतंय का पिल्या?
मग मामी कुठे येतं?
सागरच्या गाडीवर कोण बसलो होतं माग?
मामी कुठे येतं?
सागरच्या गाडीवर कोण बसलो होतं माग?
आता मला काय माहिती, मी घरात होती.
बिचारा त्या सागरला तो हिडिओ दावती तर का? हा, कसा गरीबोने बसलाय बघ बरा.
हाय की आव हाय की
हसत सध्या नाही ती बघ, हसतोय का तर?
नाही हसत आहो.
ए, हस केला का थोडस? हा, आता बघ किती हसतोय, किती हसतोय बघ.
हम्म.
पिकी.
हे काय
ते नाही लागत.
तिला ग्लास
मग काय लागतं?
पिल्या गार लागतंय का?
हा, काय पाहिजे?
आप्पा कुठे येतं?
बाबा पितात का?
आप्पा कुठे आहेत मामा?
दादा बसायचं,
नग जुलाब लागतात
मामा बोलतात का बोलतात
दा झाड पडायचीच.
राहते म्हातार.
का? तक तक.